घ्या. तर हाय, नमस्कार. आली इथं भाजीपाला विकायला, पण त्यांना बसवलंय जरा घडीभर.
दाखवलं बघा तुम्हाला.
मी म्हणलं माझ्यावर तर तुम्ही बसा, मी तुम्हाला भाजीपाला देते. लसूण कसा दिला या? साठ रुपये किलो.
टमाटर कसं आहे?
टमाटर कसं? तीस रुपये किलो.
मला घेऊ नका बरं.
नाही घेत व आम्हाला जिथं जाईल तिथं असलीच आहे ते. आम्हाला घेऊ नका, सगळ्यांना नजर लागते त्या लेकरालाच. मलाच किती एवढं गोंडस लेकरू आहे तर लेकराला नजर लागत नाही, तुम्हालाच कशी लागायची या?
बघितलं का ते?
व्हिडिओ काढ आणि इंस्टाग्रामला फेका.
ये चाल नाही बाबा, येऊ का विचार
इंस्टाग्रामला टाकते. कलिंगड केवढ्याला आहे? एक. आणि जोडी?
जोडे घ्यायची तर सत्तरची आ, काय ते ऐंशीची जोड करा, नाही तर सत्तरची जोड करा.
आणि समजा लेकरं बाळ असल्यावर मग
फुकट.
तसं नका आपल्याला. शेंगा
शेंगा तीसला पाव. काय घ्यायचं तुला?
तीसला पावशेर.
खरबूज होय? चाळीसला किलो, पन्नासला सव्वा किलो नाही दादा. किती द्यायचंय? टरबूज खाऊन बघ बाया, लय गोड आहे तसलं हे ताजं
घ्यायच्या का शेंगा?
आकडा बघ की कशा ह्याच्या.
टरबूज आहे.
काय की बघा.
किती घ्यायचंय?
मी आणि आमची जाऊबाई बाजारला आलोय. आम्हाला दोन तीन दिवस झालं लसूणच नव्हता, त्या लसणा पाय आलोय आम्ही.
होत्या का एक किलो?
मला आता रम्या वाघमारे नाव.
टाक चांगले.
द्या
पिशव्या.
हा, व्हिडिओ चालू आहे. तुला लाज वाटते का रे भया?
नाही नाही, लाज नाही, मी तुमचा रोज बघतोय व्हिडिओ.
होय का? मला वाटलं त्या मावशी व्हिडिओ काढून दिलाय आणि मला म्हणते त्या रोजचा गिरायक असून सुद्धा तशा करायला त्या.
मिरच्या
नाही नाही, लाजत नाही.
घ्यायच्या का ग?
घ्या.
मिरची
पावशेर कशा आहेत?
आम्हा पोहे ही बनवायला लागतात या. पोहे सुद्धा बनवलं नाही तीन दिवस झालं त्या मिरच्या पाय.
मिरच्या पाय. मग काल खिचडी कशी खाल्ली तुम्ही?
मग काय खिचडी होय?
टाका मग.
ह्या त्या
मी नाही खिचडी खाल्ली, रताळी खाल्ली फक्त शिजवून. आमच्या घरी आलती रताळी इकायला.
थांबा की.
काय काकडी कशी आहे?
किलो चाळीस.
कवळी कवळी बारकी बारकी द्या.
काढा तुमच्या हाताने.
माझ्या हाताला अं, लागल की मळल की हात माझा.
तुझ्या हाताला आलंय.
हा.
त्या दिवशी सरांच्या बायकोनं का नाही मला अं, कोबी दिली होती, त्यांना रानात आणलं होतं. एक दिला होता मला, ते अजून फ्रीज मध्ये तसंच असल. त्याला लसूण नाही, कोथिंबीर नाही, काय नाही. कोथिंबीर आहे का? केवढ्याला पेंडे एक? आमच्या घरी पाच पाच रुपयाला एक इकायला येते. आव
हा, तुमच्या इकडे येत आहे पाण्याचा भाग आहे तुमच्या इकडे.
कसे किलो?
बागायत आहे, बागायत.
का
बघू, असलं तर पाच किलो
घ्या एक किलो.
तिची पण कशी आहे?
आली मला.
काकडी
चाळीस रुपयाची लावतो.
वीस केले आणायला बारा पन्नास.
बाया लय सांगितलं हो.
अहो, ताई, तीस रुपयाला अर्धा काकडी आहे, पन्नासची किलो लावती.
होय,
पन्नास रुपये पिशवीला घ्यायचं. हा, जे डुबडुब्याला केक जंदरवर
बघा बरं तुमचं. बारकी नाहीच का तर आवडी
काय बारके नाही, एक कापली तर लेकरं नसते, त्याचा राडा राडा करून ठेवते ते.
आपले सांगा का आणायला लावायला लागलाय उजवाला?
आणि होय
पन्नास पाव शंभर अडीच.
घेऊ का हो? धरा
उजवाला काय लावायला आणाय?
एक अडीच किलो घेऊ की.
कुठे चालल्यात त्या? त्या इकडे चालल्यात त्या की काय तरी खायला आणावं म्हणलं.
चांगलं चांगलं घ्या की, पिकल्या पिकल्याला.
काय तरी
मला वाटलं मला हाक मारले बाया.
म्हणलं मला पाणी भरून दे.
काय खायला बोलू.
दीड किलो झाली.
धरा अजून अडीच किलो करा की शंभराची घ्यायची ती का आम्हाला?
दोन किलो करू का? बर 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 बर.
तुम्हाला काय विकायचं नाही का व?
विकायचंय की नाही, कोण काय घरी न्यायचंय बाई ते ज्यूस करून प्यायला.
मग तेच म्हणते या कसं व? काढा की थोडं
कुठं राहणार बाळा?
झाले की.
शेतकरी बाई.
टाका, अजून एक लागतंय. धरा, हे अजून एक लागतंय.
तो काय
त्यात एखादा खरीब आहे का बघा.
पंधराला एक आहे हो.
ठेवावं तेवढं झालं की किती पण आता बरं जरा हा.
लय दिलदार हाय बाया भाजीवाली. माय गॉड.
एका मिठाची काय घाल त्याच्यामुळं
आता ही काय गरज आहे का एवढं घ्यायचं? पाच सहा.
वांगी
वीसला पावशेर, अर्धा तीस रुपयाची.
कोथंबीर द्या.
खालची काढून घ्या, खाली चांगली आहे. वरचं एखादं सुकलं म्हणून लगेच तुम्ही नको म्हणला.
अहो उन्हाळा कसला हाय, माणूस वाळायला लागलाय. मी वाळून चिळून गेली.
तुम्हाला काय माहिती मी नको तुम्ही ते ते बघून वांग हातात घेतलं, पुन्हा खाली टाकलं. म्हणलं खालचं घ्या खाली एखाद्या. त्यांची वय त्यांचा व्हिडिओ काढतात त्या. मी नाही दिसत त्यांना, म्हणलंय मला घेऊ नका म्हणून.
नाही त्यांना म्हणलं ना ग, ती लय नजर लागल त्यांना.
हा, मला नजर लागल म्हणून नको म्हणलंय मी.
त्या पण
काढ की शंभरचे अडीच किलो देते.
खाली पण तशीच आहे का?
द्राक्षे विचार होते त्यांच्या
खालची बी लई सुटल्यात की.
लाजून जमत नाही त्याच्यात.
बघा की नसले तर राहू द्या मग तिकडे ठेव.
त्या का तिकडे द्राक्षाची शूटिंग काढायचा, द्राक्ष भारी आहे.
तो तुमचे नाही द्राक्ष तर बघायला येऊ का नग? द्राक्ष घेऊ का नग?
हा द्राक्षी कलिंगड बघा, पण माझी म्हणून
अहो, दगड नाही ना ते पन्नास पन्नास हजार त्यांना इन्कम आहे महिन्याला त्याच्यात.
नग त्यांची द्राक्ष बी घ्यायला नग आपल्याला, काहीच नग.
वाट्यात. आपण असंच बघायचं उन्हात उभा राहून.
मग काय तर
कुठल्या आयडीला टाकताय?
राहू द्या हे.
Radha Bhalerao.
ए बघ काय घ्यायचं अजून.
कोथंबीर द्या एक कोथंबीर.
अडीच किलो बाळा.
नाही, एक किलो सव्वा किलो द्या. एक काढ घातला.
अजून काय घ्यायचं आपल्याला? बटाटा तर हाय, लिंबू बघू.
कुठे मग?
हे तर आहेत की वांगी चांगले. वांगी कशात वा?
वांगे वीसला पाव, तीस चार जायचं. हा, चांगले काट्याचे वांगे दाखवा ते.
घ्या
काढावं.
जा द्यावा, आमच्या जीवरचा गरीबाचा बाजार हाय. गरीब माणसं आहे इथं सगळी, म्हणून दाखवा म्हणलं. बाजारच्या दिवशी बाजारला आली नाही.
काट्याचं वांग आहे म्हणून चांगलं चांगलं वांग भेटतं.
सगळा इकडं तर फ्रेशच माल आहे.
अय गायकवाड.
इकडे सगळं लिंबू आहे ना?
आहे की, चांगले आहेत.
आहेत का?
खाली काय?
कि- कितीला आहे?
तीस रुपये पाव किलो.
द्या.
कसे दिले तो वांगी खरंच तुम्ही?
वीसला पाव, तीस अर्धा. हा लिंबू चांगले, फ्रेश लिंबू.
हा, द्या.
अर्धा घेऊ का?
काय करा.
भरपूर भाजीपाला. काकडे हे तर कवळी होते. बीट, अ बीट.
वीसला पाव, तीस अर्धा किलो, पन्नास. एक नंबर बीट आहे, अकलूजून मागवलंय.
होय का?
महाग बीट अर्धा आहे. सोमवारी बीट सुद्धा नव्हतं मला बाजारात. टाकून द्यायचं बीट होतं, टाकून द्यायचं, टाकून द्यायचं बीट होतं ते. अं, बोगदा नाही का बोगदा? शंभर रुपये त्याला तीन किलो बीट उपटं दिलं आणि पाईप आधी मग टाकून राहून दे, उद्या बीट नसलं इकते.
बघा बरं, अर्धा होत्यात का?
वजन किलो एक किलो नाही, खाऊन दे.
पन्नासचं किती म्हणला? घ्यावं. हो का? त्या साईजचं मी व्हिडिओ करते या.
हा, खाल्लं काय वाटत बरं.
भोपळा खायचा होता ना तुम्हाला? हाय फ्रेश.
भोपळा वीस रुपये पावशेर, तीसचा अर्धा आहे भोपळा. भोपळा महाग झाला आता.
बाजार झाला असं की किलोभर
एक घ्यायला बरं का. हे झालं.
झालाय. किती झालं तुमचं?
आमचं झालं बघा एकशे दहा रुपये. पालक आहे, मेथी, कोथमीर आहे चांगली.
एकशे दहा रुपये. कितीला?
कोथमीर दहा रुपये, पालक वीस रुपये.
बर.
हा.
ह्याला हे आलंय पालक, काय म्हणतात, हाय घरी आपल्या, काय करायचंय?
कोथमीर पैसे झाला.
बस झालं बरं. किती झालं तुमचं?
मेथी घेतली काय?
होय, कशावर व्हिडिओ बनवतो तो?
मी नाही बनवत, तुमचं बघतो.
होय का? लाईक पण करत जा, शेअर पण करत जा.
सबस्क्राईब सगळं.
बर बर झालं झालं.
तुमचं झालं घराचं काम सगळं?
एकशे वीस रुपये.
चालू आहे, थोडं राहिलंय.
एकशे वीस का? बर. तर चला, आता त्यांचं बिल देऊन टाकते मी. तर हे व्हिडिओ इथंच संपला.